22 जानेवारी 2024 रोजी अयोध्यामध्ये श्री राम प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. त्या अनुषंगाने देशातील सर्व शहर व गावामध्ये एक प्रकारे दिवाळीपेक्षा मोठ्या उत्साहाने आनंद साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे बेळगाव जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील अल्लेहोळ गावामध्ये सर्व ग्रामस्थांनी एकजुटीने भजन, कीर्तन, हनुमान चाळीसाचे पठण करत श्री राम प्राण प्रतिष्ठापनाचे उत्सव साजरा केला. यात महिला, लहान मुले, तरुण पंचमंडळी सहभाग होऊन महाप्रसादाचे आयोजन केले होते. या प्रसंगाची एक झलक. या प्रसंगी पांडुरंग पाटील, संजय पाटील, परशुराम पाटील, मसनू पाटील, मरेप्पा पाटील, कल्लबा पाटील, दाखलू पाटील, शंकर पाटील, तुकाराम पाटील, बंडू पाटील, पिराजी पाटील, बडकू पाटील, सातेरी तोरगल, मारुती तोरगल, नामदेव तोरगल, मल्हारी पाटील, मारुती पाटील व गावातील पंचमंडळी व महिला तसेच खानापूर तालुक्यातील VHP अध्यक्ष गोविंदराव किरमटे, चौकीदार संघटना बेळगाव जिल्हा अध्यक्ष महेश तोरगल, VHP सचिव राजीव बेळगोजी, चौकीदार संघटना तालुका सचिव रामचंद्र पाटील उपस्थित होते. Kumuda TV bureau news, Allehol, Khanapur.